ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे प्रवचन भजन कार्यक्रम संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पायी दिंडीच्या वतीनं आयोजन. उगार खुर्द येथील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पायी दिंडीच्या वतीनं उगार खुर्द ते पंढरपूर पायीवारी जाऊन आली. त्यानिमित्ताने प्रवचन भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
सुभाष शेवाळे महाराज, ज्ञानोबा महाराज इंगळीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री यल्लम्मा मंदिरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराज सुभाष शेवाळे यांनी आपल्या प्रवचनात वारीचे महत्त्व सांगितले. पंढरपूर तीर्थस्थान आहे, तेथील चंद्रभागा नदी पवित्र आहे, तेथे स्नान करून पुण्य मिळवा. यावेळी कार्यक्रमात पायी दिंडीतील अनेक वारकरी सामील झाले होते. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिंडीचे चोपदार संजय बागडी, दिलीप शिंदे, नेताजी शिंदे, सदाशिव चालवादी, रावसाहेब कांबळे, शिवाजी तळवळकर, श्याम शिंदे, विराज देसाई, किशोर आठवले, प्रशांत कांबळे, मंगला कांबळे, निर्मला कांबळे, उज्ज्वला ढेरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.